Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं तीन जणांना गजाआड केलंय. पकडलेल्या टोळीकडनं दोन चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच आणखी दोन मोटरसायकल चोरल्याची आरोपींनी कबुली दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून राहुरी शहर आणि तालुक्यातील विविध भागांमध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलं होतं. दरम्यान राहुरी येथील गुन्हे शोध पथक या मोटरसायकल चोरांचा शोध घेत होते. तपासादरम्यान पथकाला मिळालेले सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल तसेच प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सचिन ताजने, गोवर्धन कदम, जयदीप बडे, अजिनाथ पाखरे, सतीश कुराडे, अंकुश भोसले, श्रीरामपूरचे मोबाईल सेलमधील पोलीस नाईक सचिन धनाड तसेच संतोष दरेकर आदी पथकानं दोन संशयितांना त्यांच्या राहत्या घरामध्ये ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्या आणखी एका साथीदाराची माहिती त्यांनी दिली आहे. तेव्हा पथकानं ताबडतोब तिसऱ्या आरोपीस श्रीरामपूर तालुक्यातील उंदीरगाव इथून चोरीच्या मोटरसायकलसह ताब्यात घेतलंय. तपासादरम्यान पथकानं एकूण दोन मोटरसायकली जप्त केल्यात. आरोपींनी देवळाली प्रवरा आणि टाकळी म्या या ठिकाणावरनं आणखी दोन मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली आहे. नावेद इब्राहिम शेख तसेच मंगेश विष्णू ठाकर आणि किशोर अंकुश पवार या तीनही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयाच्या समोर हजर करण्यात आलं. सरकारी वकील गागरे यांनी सरकारतर्फे बाजू मांडून तीन दिवस पोलीस कोठडी मिळवली होती. या गुन्ह्याचा पुढील तपास हवालदार संदीप ठाणगे हे करतायत.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानुसार त्यानुसार आम्ही तीन आरोपी अटक केलेले आहेत आणि त्या तिन्ही आरोपींकडनं अटकेदरम्यान दोन मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्या दोन्ही मोटरसायकल राहुरी पोस्ट हद्दीमधूनच चोरीला गेलेल्या होत्या. त्या संबंधित गुन्ह्यांमध्ये त्या जप्त केलेल्या आहेत. तसेच सदर आरोपींनी या व्यतिरिक्त अजून तीन गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. त्यानुसार त्या गुन्ह्यात वर्ग करून परत पुढील कारवाई करत आहोत. साधारणतः सात आठ मोटरसायकल चोरलेले हे रॅकेट असावं. पुढील तपास चालू आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.